मुंब्रा इथे एका अनोळखी इसमाचा खून करणाऱ्या चार आरोपींना कोणताही पुरावा नसताना मुंब्रा पोलिसांनी अटक केली आहे. बी आर नगर येथील आदर्श स्कूल दिवा पूर्व येथील आजूच्या बाजूच्या झुडपामध्ये एक अनोळखी इसम निपचित पडलेला पोलिसांना आढळला. कळवा हॉस्पिटलमध्ये त्याला नेल्यावर तो मृत झाल्याचं निष्पन्न झालं. जबर मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी पोलिसांना सांगितलं. त्या मृतदेहाची ओळख पटवण्यात पोलिसांना यश आलंय. शोविक गौर श्रीमनी, वय वर्ष पस्तीस, राहणार कोलकाता, पश्चिम बंगाल येथील तो असल्याचं समजतं. पोलिसांनी या घटनेची चौकशी सुरू केली असता गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की वरील इसम दिवा येथील सर्व्हिस स्टेशनजवळ आला असता त्याचा आकाश भोईर, जितेश भोईर आणि इतरांनी तू इथे का आलास, इथून निघून जा असं बोलण्यावरून वाद झाला. त्या कारणावरून त्यांनी मयत इसमास दांडक्यानं मारहाण केली. त्यानंतर पहाटे पाचच्या सुमारास सुलतान मेहमूद शेख आणि रितेश राजेंद्र प्रसाद राजभर यांच्या ताब्यात दिलं. या दोघांनी या इसमाला भाडोत्री रिक्षानं आदर्श स्कूल दिवा इथे नेऊन जाऊन मारहाण केली आणि बाजूच्या झुडपात टाकून निघून गेले. या माहितीप्रमाणे पोलिसांनी या दोघांना दिवा इथून अटक केली आहे. त्यानंतर आकाश भोईर आणि जितेश भोईर यांना साबेगाव दिवा इथून अटक केली आहे.
दोन हजार चोवीस रोजी मुंब्रा पोलीस स्टेशनला एक माहिती मिळाली की बौद्ध मंदिराजवळ आदर्श स्कूलजवळ दिवा या ठिकाणी एका इसमाला मारहाण करून झाडीझुडपामध्ये टाकलेलं आहे. त्यावरून आमची टीम त्या ठिकाणी गेली, त्याला ताब्यात घेतला आणि छत्रपती शिवाजी रुग्णालय कळवा या ठिकाणी नेलं असता तिथे डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलं. त्यानंतर त्याचं पोस्टमॉर्टम केलं असता त्याला मारहाणीमुळे मृत्यू आल्याचं डॉक्टरांनी कळवलं. सुरुवातीला हा इसम अनोळखी इसम होता, त्याचं नाव गाव काय समजलेलं नव्हतं. नंतर त्याच्यामध्ये तपास केला असता तांत्रिक दृष्ट्या तपास केल्यानंतर शोध घेतला असता तो शोविक श्रीमणी वय पस्तीस वर्ष हा धालीपारा कलकत्ता पश्चिम बंगाल येथील असल्याचं समजून आलं. त्या ठिकाणी त्याच्या बायकोने त्याची मिसिंग तक्रार दाखल केली होती आणि ह्या या ठिकाणी आला होता आणि त्या ठिकाणी तो मयत आढळून आलेला होता. त्याप्रमाणे मग मुंब्रा पोलीस स्टेशनचे A P I Kolekar, A P I Tambe त्यांचं पथक, P I Pasurkar, P I Davane आणि सिनियर पी आयच्या मार्गदर्शनाखाली या लोकांनी तांत्रिकदृष्ट्या तपास केला, सी सी टी व्हीचं फुटेज पाहिलं, त्यांचे गुप्त बातमीदार लावले कामाला आणि त्यातून असं कळालं की हा इसम त्या ठिकाणी जे सुंदर चायनीज सेंटर होतं आणि एक सर्व्हिस सेंटर आहे त्या ठिकाणी बसला असताना त्याला मारहाण केलेली आहे आणि त्याला त्या ठिकाणावरून दोन इसमांनी सुलतान महमूद शेख आणि रितेश राजभर या इसमांनी त्याला रिक्षात घालून आणून त्या बुद्ध मंदिराच्या पाठीमागं टाकलेला होता. त्यावरून ह्या लोकांना ताब्यात घेतलं असता या लोकांनी गुन्ह्याची कबुली दिली आणि त्या ठिकाणी जे चाय चायनीज सेंटर आणि सर्व्हिस सेंटर जे चालवतात ते दोघं आकाश भोईर आणि जितेश भोईर बंधू, ह्या दोघांनी त्याला त्या ठिकाणी का आला, का बसला आहे या कारणावरून त्याला मारहाण केली. तो त्यांचं ऐकत नव्हता म्हणून त्याला दांडक्याने मारहाण केली आणि त्या मारहाणीमुळे त्याला मृत्यू आलेला आहे. मुंब्रा पोलीस स्टेशनचे A P I Tambe, A P I Kolekar, त्यांचे मार्गदर्शक P I Pachorkar, P I Gavane आणि सिनियर पी आय शिंदे यांनी केलेल्या उत्कृष्ट तपासामुळे लागलीच हे चार चारही आरोपी अटक करण्यात आलेले आहेत आणि त्यांची सध्या पोलीस कोठडीमध्ये रवानगी करण्यात आलेली आहे.